Welcome to my channel. तर याच्या अगोदर मी जो व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केला होता त्यामध्ये मी तुमच्या तुम्हाला मशीनसाठी किंवा आपल्या ब्लाऊज स्टिचिंगसाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या साहित्याची गरज लागते तर याची प्रत्येक माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आता आपला सेकंड जो क्लास आहे त्यामध्ये आपण घेणार आहोत की जो आपला ब्लाऊज आहे तर आपल्या ब्लाऊजच्या कोणत्या पार्टला आपण काय म्हणू शकतो आणि आपण आपला जे ब्लाऊज आहे ते कसं मेजर करायचं आणि आपलं जे मेजरमेंट आहे ते कसं घ्यायचं. तर सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर त्यासाठी मी इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे रेडी झालेलं. तर त्यावरतूनच आपल्याला आता मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या पार्टला आपण काय म्हणतो. तर यानंतर आपण सर्वात अगोदर जे आहे ते आपलं ब्लाऊजची हाईट. तर इथे जे हाईट आपण मोजायची असते, सॉरी त्याच्या अगोदर मी सांगणार आपली हाईट कुठून कुठे मोजतात. तर आपली ही जी असते जे शोल्डर असते, हे जे असतं आपलं शोल्डर, तर या शोल्डरपासून जे आपले ब्लाऊजची वेस्टपर्यंत जितकं आपलं ब्लाऊज जिथे समाप्त होतं तिथपर्यंत आपल्याला इथे मोजून घेणं घेणं असतं. तर जिथपासून आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे, जिथे आपला जॉईंट पार्ट येतो आपल्याला नेहमी तिथूनच असं सुरू करायचं आणि जो आपला लास्ट पार्ट जिथे आपलं जे ब्लाऊज आहे तिथपर्यंत संपतं ते असते आपली ब्लाऊजची हाईट. त्यानंतर घ्यायची आपल्या त्यानंतर मेजर करायची आपल्याला आपली जी चेस्ट. तर आपली चेस्ट मेजर करताना आपण नेहमी घ्यायची इथपासून इथपर्यंत. जर जी आपली चेस्ट असेल भरत असेल ती आपल्याला इथे मोजायची. तर चेस्ट मेजर करताना नेहमी या जे सुरुवातीचं टोक आहे तिथपासून तर जिथे आपलं मागचा पार्ट आणि समोरचा पार्ट जॉईंट झालेला आहे तिथपर्यंत आपल्याला इथे मेजर करावं लागतं, जे की इथं आहे साडेआठपर्यंत. तर आपण या बाजूने मेजर जर आपण या बाजूने मेजर केलं तर आपल्याला नेहमी या हो या टोकापासून तर या टोकापर्यंत मेजर करायचं. आणि जर आपण जर आयच्या पट्टीकडून जर मे मेजर करायचं म्हटलं तर आपल्याला मेजर करताना असं मेजरमेंट घ्यायचं नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तर जेव्हा आपण इकडून मेजर करू, ज्या हो आईची पट्टी असते इकडून जर मेजर करू तर आपल्याला इत असं मेजरमेंट करायचं नाही आहे. तर तुम्ही इथपासून स्टार्ट करायचे, जिथं आपली हुकची पट्टी ही आईची पट्टी संपते तिथपासून आपल्याला मेजर करणं सुरू करायचं आहे. कारण जो भाग आहे आपला पट्टीचा आईचा तो भाग आहे तो आपला असा ह्या हुकमध्ये इथे अटकवून जाणार आहे आणि तो आपला मेजर केला जात नाही. तर आता मी इथे जी हुक आहे ती अटकवलेली आहे. तर आपण इथे इथून जर मेजरमेंट सुरू केलं तर आपलं इथपर्यंत आठ साडेआठपर्यंत भरतं. आणि जेव्हा आपण इकडून जर मेजर करू तो हुक लावून तर आपण इकडून इकडं मेजर करायचं, थोडासा असा ओढता भाग करायचा. डायरेक्टली जसं ठेवलेलं आहे तसंच आपल्याला मेजर घ्यायचं, मेजरमेंट करायचं नाही आहे. थोडासा इथं जो पॉईंट आहे आपला, आता इथे जो पॉईंट आहे हा इथे जॉईंट झालेला आहे, तर इथपर्यंत आपल्याला इथपासून जिथपासून आपली हुकची पट्टी संपलेली आहे, जर आपण आयच्या पट्टीपासून जर मेजरमेंट करत असेल तर ही पट्टी सोडून आपल्याला समोरचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. तर जे आपली चेस्ट आहे ते कसं घ्यायचं हे तुम्हाला मी सांगितलं. त्यानंतर आपली जी वेस्ट असते तर वेस्टचं मेजरमेंट कसं घ्यायचं, तर जसं आपण चेस्टचं मेजरमेंट घेतो तसंच आपल्याला वेस्टचं सुद्धा मेजरमेंट इथं घ्यायचं आहे. तर जितकं आपलं भरत असेल तिथपर्यंत आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर हे येत आहे आपलं पावणे आठ इंचापर्यंत. तर ते पूर्ण संपूर्ण आपलं भरेल इथं एकतीसपर्यंत. तर जेव्हाही आपण पूर्ण मोजू तेव्हा आपल्याला अशी मोजायची आहे, इथपासून स्टार्ट करायचं. नेहमी जे आपली हुकची पट्टी आहे तिथपासून स्टार्ट करत आपल्याला जी पूर्ण वेस्ट आहे ती मेजर करायची आहे. तर आपली इथे भरत आहे thirty and half, थ थर्टी अँड हाफ इथे भरून जाते. तर आपल्याला ही जी पट्टी आहे ती इथे मेजर करायची नाही. तसंच आपल्याला जसं आपण चेस्ट मेजर करतो तसेच आपल्याला वेस्टसुद्धा इथे मेजर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपलं जे शोल्डर आहे ते मेजर करायचं. तर शोल्डर जेमतेम कोणी असं ब्लाऊजवरती मेजर करत नाही, तर शोल्डर जे घ्यावं लागतं ते घ्यावं लागतं आपल्याला आपल्या ज्या गळा डीप, आपला जो गळा आहे तो किती डीप आहे किंवा किती खोल आहे किंवा किती आपला कमी आहे. जर आपण शोल्डर जे घेतो ते गळ्याच्या डीपनेसवर घेतो. जर एक असेल तर आपण जितकं आपलं बॉडीवर मे शोल्डरचं मेजरमेंट आहे तितकं घेऊन घेतो. जर आपला चारपर्यंत असेल तर जितकं आपलं शोल्डरचं मेजरमेंट आहे त्यामधून आपण एक इंच, दीड इंच किंवा दोन इंच आपण मायनस करतो. जर आपलं सहा ते सातपर्यंत असेल तर आपण जितकं आपलं बॉडीवरती शोल्डर आहे तितकं त्यामधून आपण अडीच ते तीन इंच इथे कमी करतो. दहावर असेल तर साडेतीन इंचापर्यंत आपण जे शोल्डर आहे ते मायनस करतो, जे आपलं बॉडीवरचं भरत. तर हे जे मेजरमेंट आहे ते तर तुम्हाला इथे मी घेऊन दाखवते की जो आपल्या गळ्यानुसार हे इथलचं जे या ब्लाऊजचं शोल्डर आहे ते इथे किती भरणार. तर शोल्डर मोजताना नेहमी जे आपण इथं स्टिचिंगमध्ये गमा गेलेलं आहे तर माझी मी इथं बघते तर इथं माझं हाफ इंचावरपासून स्टिचिंगमध्ये गेलेलं आहे. तर आपण इथपासून तर दुसरीकडे जे स्टिचिंगपर्यंत गेलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला हे मोजायचं आहे. तर इथे हे पूर्ण भरत आहे आपलं दहा इंच, म्हणजे हे जे शोल्डर आहे ते एक म्हणजे आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा डबल न कापड घेतो.
तर तेव्हा हे जे शोल्डर आहे ते पाचनं घेतलेलं आहे. तर पाचनं का घेतलेलं आहे, कारण ज्या या शोल्डरचा गळा आहे तो आठपेक्षा जास्त घेतलेला आहे, जो सम मागचा गळा आहे तो आठपेक्षा जास्त आहे. तर हे झालं आपलं शोल्डर मेजर कसं करायचं. तर शोल्डर नंतर आपल्याला मेजर करायचे आहे आपले गळे. तर जसं आपलं ब्लाऊज आहे ते काय करायचं आपल्याला बरोबर अशा हुका इथे लावून घ्यायच्या आणि असं इथे असं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. ते पसरवून झाल्यानंतर जिथे आपला शोल्डर जॉईंट झालेला आहे, ज्या टोकापासून आपलं जे हे इथलचं शोल्डर आहे ते जॉईंट झालेलं आहे तिथपासून घेत आपल्याला स्ट्रेट करून घ्यायचं आहे आपल्याला ती शोल्डर. नंतर आपलं इथपर्यंत किती भरतं, तर माझं इथे भरत आहे सहा इंच. तर तुम्ही इथे बघू शकता जिथं आपली हुकची पट्टी जी आहे ती संपत आहे, मी तिथपर्यंत याला मोजून घेत आहे. तर हे भरत आहे माझं सहा इंचापर्यंत. जर असं मोजायचं आपलं जे समोरचं गळा असतो तो. नंतर आपल्याला मोजायचा आहे आपला पाठीमागचा गळा. तर इथपासून जिथपास तर पै जसं आपण समोरचा गळा मोजला तसाच आपल्याला मागचा मा गळासुद्धा इथे मेजर करायचा आहे. तर मी इथं धरलं आणि इथपर्यंत, तर हा गळा भरतो आहे आपला साडेआठ इंचापर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता की आपला गळा हा साडेआठ इंचापर्यंत भरत आहे. तर असं आहे आपला मागचा गळा. असा अशा प्रकारे आपल्याला मागचा गळा आहे तो मेजर करायचा आहे. त्यानंतर मेजर करायचा आपल्याला आपला जो आर्म राऊंड आहे ते. तर आर्म राऊंड क मेजर करताना आपल्याला जिथपासून आपलं सुरू झालेलं आहे तिथपासून जसा आपला आर्म राऊंडचा शेप आहे राऊंड शेपमध्ये तसं आपल्याला इथे मेजर करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आठवर एक पॉईंटवरती म्हणजे हे सोळा इंच जर पूर्ण मोजला तर सोळा इंचाचा आपला जो मुंडा आहे तो इथे भरत असतो. त्यानंतर आपल्याला मेजर करायची आहे आपली बाही हाईट. तर आपली बाही हाईट मोजर मेजर कुठून करायची, जर तर ते जिथपासून आपलं जॉईंट झालेलं आहे शोल्डर आणि बाही तिथपासून आपल्याला जी रेडी बाही आहे आपल्याला ती इथे मेजर करायची. तर ती भरत आहे आपली इथं सव्वा सहा इंच. तर अशी आपल्याला इथे जी काही आपली बाही असेल ती इथे मोजून घ्यायची आहे स्ट्रेट. आणि हे जे आहे हे तुम्ही व्यवस्थित घडी करलेला असाल आणि हा जो पार्ट असो हा मिडलचा असायला हवा. ते असं किंवा असं असं कुठंही जायला नको. जे जुने ब्लाऊज असतात ते थोडेसे ढिले असतात, तर कोणीकडच्या पण आपण तसं करायचं नाही. आपण व्यवस्थित इथे घडी करायची. नंतर मेज मेजरमेंट घेताना व्यवस्थित घडी करूनच आपण इथं ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर असं आपलं जे आहे बाहीची हाईट मेजर करून घ्यायची. त्यानंतर आप हे पूर्ण असं खेचून धरायचं आणि व्यवस्थित याचीसुद्धा घडी करायची. आणि त्यानंतर आपली जी ही इथे फिटिंग असेल तर माझी इथे साडेपाचपर्यंत फिटिंग आहे ती भरत आहे. तर या प्रकारे आपल्याला जी बाहीची फिटिंग आहे तीसुद्धा इथे मेजर करायची आहे. तर या ब्लाउ या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल तर आपल्या कोणत्या पार्टला काय म्हणतात आणि आपलं जे मेजरमेंट आहे ब्लाऊजवरतून ते कसं घ्यायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.